श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण तुम्हाला उत्तर पूजा कशी करायची ते मी सांगणार आहे. काल आपण गुरुवार होता, कथा वाचून झालेली आहे. आज शुक्रवार आहे, दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करणार आहोत. ती कशी करायची ती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आज आपण पहिल्यांदा उत्तर पूजा कशी करायची ते मी सांगते. इथे बघा, जे आपण पूजा केलेली आहे त्यांना पहिले आपण हळदी कुंकू लावून घेऊया. सर्व देवांना हळदी कुंकू लावायचे आहे. कथेचं पुस्तक आहे त्याला सुद्धा हळदी कुंकू लावून घेऊया. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर हा जो दिवा आहे आपला तो दिवा लावूया. आपण देवीचा दिवा लावलेला आहे. आता धूप अगरबत्तीने सर्व देवांना ओवाळून घेऊया. ओवाळून अगरबत्ती लावत आहे. कोणाकडे जे असेल धूप असेल विविध सुगंधाचं तर ते पण करू शकता. प्रत्येक पूजेनंतर उत्तर पूजा ही झालीच पाहिजे. उत्तर पूजेशिवाय ती पूजा अपूर्ण असते असे हे मी ऐकले आहे. आणि आता दत्त जयंतीचा सप्ताह चालू आहे, त्यामुळे तुम्ही श्री स्वामी समर्थांचे पारायण सुद्धा करू शकता. हे प्रत्येक गुरुवारी ही पूजा केली की सुख समृद्धी संपत्तीचा लाभ होतो असे ऐकत आहे मी. परंपरेनुसार हे ऐकत आहे. लहानपणापासून मी आई आजी सगळे करतात हे मी पाहिलेलं आहे. आता आपण सर्व देवांना धूप अगरबत्तीचं ओवाळून घेतलेली आहे. आता आपण त्याला पूजेला प्रसाद हा उत्तर पूजेचा प्रसाद ठेवत आहे. तुम्ही काहीही ठेवू शकता. मी इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही दूध, साखर, खीर, शिरा काहीही ठेवू शकता. देवीला सुद्धा हळदी कुंकू लावून घेते मी. आणि आता स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घेऊया. मी स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावलेला आहे. हळदी कुंकूचा मान हा खूपच श्रेष्ठ असतो. तर सगळीकडे तुम्ही जाणार तर हळदी कुंकू हे झालंच पाहिजे, त्याचा मान झालाच पाहिजे. सर्व देवांना नमस्कार करून घेते. हळदी कुंकू लावून झालेला आहे. मी प्रसाद पण दाखवला आहे देवीला. आता देवीला नमस्कार करूया आणि देवीला नमन करायचं आहे की हे देवी, माझ्याकडून काही पूजा करताना चुकलं असेल तर मला माफ कर, आणि असं म्हणून देवीचा नमस्कार देवीला नमस्कार करायचा आहे. देवीचा आता आपण आरती म्हणून ही उत्तर पूजेसाठी देवीची आरती पुन्हा म्हणायची आहे, ती मी म्हणत आहे.
चला तर मी आरती म्हणत आहे. श्री महालक्ष्मी आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, व्यापक रूपे लक्ष्मी, करवीर पुरवासिनी सुरवर मुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर कांता, कमलाकारे जसवी जन्मविला जाता, सहस्रवती भूधर गुणगाता, मातु लिंग बलाके किरणी हस्तके हातक वाटी जगत पाणी, मृगनयनी सुरंगवचना मृगनयनी, शशिधर वदना राजस मदनाचे जननी, ताराशक्ती अगम्य शिवभजिका गौरी, साख्य म्हणते प्रकृती निर्गुण निरधारी, गायत्री निजबाज निगमागमसारी, प्रकटे पद्मावती निज धर्माचारी, अमृत भरिते सरिते अधदुरिते वारी, मारी दुर्घट असुर भव दुष्करतारी, वारी माया पटल प्रणवत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप ध्यावी दावी निर्धारी, चतुरानाने कुस्तीत कर्माच्या ओळी, लीला असे माते माझे निजभारी, पुसोनी चरणा करे पद सुमने सारी, मुक्ते करणा करे शिल्पा सर्वाची. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, रसती व्यापक रूपे लक्ष्मी, जय देवी जय देवी. आरती म्हणून झाली आहे. आरती म्हणून झाल्यानंतर जी सर्व फुले पाने जी पण आहेत ती एका ताटात घेते मी. आणि ही फुलं जी आहेत ती तुम्हाला पायाखाली येणार नाहीत अशा ठिकाणी विसर्जन करायचे आहे. एक तर तुम्ही ते नदीमध्ये विसर्जन करू शकता किंवा जे शेती असेल शेतामध्ये किंवा झाडाच्या मुळाजवळ तुम्ही ठेवू शकता. जे सर्व देव आहेत ते देव मंदिरात ठेवायचे आहेत. आपण जे धन येण्यासाठी जे पैसे ठेवलेले आहेत की अशी धनप्राप्ती होऊ दे ते सुद्धा उचलून ठेवते. सर्व देव जे आहेत ते मंदिरामध्ये ठेवायचे आहेत. हळदी कुंकू पण उचलते. परत जो हे वटीचे सामान आहे ते पण उचलते. तुम्ही तेच वापरू शकता पुढच्या पूजेला. फळं उचलून ठेवत आहे. हे सर्व घरांमध्ये फळं सर्वांना आपण स्वतः खायचे आहेत. देवाचे पुस्तक, ही पूजा सर्व उचलून घ्यायची आहे. नंतर देवीसाठी जो तुम्ही वेणी केलेली आहे किंवा विकत आणलेली आहे ही तुम्ही स्वतः घालायची आहे. आणि देवीचा जो मुखवटा आहे तो व्यवस्थित काढून ठेवायचा आहे. त्याच्या एक ठिकाणी सर्व पूजा जिथे ठेवलेलं म्हणजे आपल्याला पुढच्या गुरुवार सापडेल. आता हा मुकुट काढून घेतलेला आहे. सर्व दागिने सुद्धा व्यवस्थित काढून मी ठेवणार आहे. नारळ सुद्धा आता काढणार आहे. आणि कलशातले जे पानं आहेत ती पानं सुद्धा तुम्हाला विसर्जन करायचे आहेत. अशा ठिकाणी विसर्जन करायचे आहे, ते पायाखाली येणार नाही. आणि हा जो ड्रेस बघताय तुम्ही देवीचा, हा सुद्धा मी घरी तयार केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. व्हिडिओ लवकर अपलोड होईल. आणि हे अष्टकमल सुद्धा केलेले आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे, तो तुम्ही अशा रीतीने खूप वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि ही अशा रीतीने ही पूजा सर्व मी उचलून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला उत्तर पूजा कशी करायची ही सांगितलेली आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंट करा आणि पुढच्या गुरुवारी तुम्ही अशा पद्धतीने उत्तर पूजा करा. धन्यवाद.